रेडी.
समान काम, समान वेतन आणि समान पेन्शन या तत्वाला फाटा देऊन दोन हजार पूर्वीचे जे कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन आणि दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन अशा प्रकारचं षडयंत्र या सरकारने रचलेलं आहे. आणि दोन हजार पाच नंतरच्या सेवेमध्ये स नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचं आश्वासक असं भविष्य नाही आहे. हजारो कर्मचारी हे मयत पावले आहेत आणि त्यांच्या कुटुंबावर लाचारीची अवस्था, आज दयनीय अशी अवस्था त्यांच्या कुटुंबात झालेली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती योजना, निवृत्ती वेतन योजना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी, त्याचप्रमाणे पेन्शनचं अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी अर्थात जी पी एफ या आमच्या प्रमुख मागण्या आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं विभागनिहाय असं जन आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि आमची या आंदोलनाच्या माध्यमातून एकच मागणी आहे की समान काम, समान वेतन आणि समान पेन्शन या तत्वाला अनुसरून दोन हजार पाच नंतरच्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन जशी तशी लागू करण्यात यावी. एन पी एस अर्थात नो पेन्शन स्कीम या कर्मचार या योजनेबद्दल कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र प्रकारचा असंतोष आहे आणि जो पेंशन की बात करेगा वही देश पे राज करेगा, हमको पेंशन दे ना सके वो सरकार निकम्मी है और जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलणे अशा प्रकारचा असंतोष सर्व कर्मचाऱ्यांमध्ये आहेत. म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने, सर्व केडरच्या सर्व विभागाच्या वतीनं अशी एक नम्रतापूर्वक कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे की त्यांनी जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करावी.
आपलं नाव सर?
मी उद्धव बोचरे, विभागीय प्रसिद्धी प्रमुख, जुनी पेन्शन हक्क लढा सेना, मराठवाडा.
आपलं नाव सर? अरे वा, चांगलं बोलले सर.
धन्यवाद.
सर्व कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन लागू करावी या मागणीसाठी हे धरणे आंदोलन आहे. यासाठी की शासनाने दोन हजार पाच पासून योजना सुरू झाली, पेन्शन बंद केली, परंतु दोन हजार बाराला डी सी पी एस आणली, ती पूर्णतः अपयशी ठरली. दोन हजार सतरामध्ये एन पी एस आणली, तीही पूर्णपणे शेअर मार्केटवर आधारित असलेली योजना आणली, तीही पूर्णपणे अपयशी ठरली. आणि म्हणून तिसरी योजना आमच्या माती मारायचं काम चालू केलेलं आहे, जिला जी पी एस म्हणतात, तीही आमच्या काही कामाची नाही, आमचं भविष्य अंधकारमय करणारी आहे आणि आम्हाला आम्हाला ती नको आहे. म्हणून आम्ही सर्वांना ओ पी एसची माग सरकारला ओ पी एसची मागणी करत आहोत, ज्यामुळे आमचं भविष्य म्हातारपण सुरक्षित राहील, अधांतरीत कोणावरही आम्हाला अवलंबून राहण्याची गरज लागणार नाही. त्यासाठी हे धरणे आंदोलन सुरू आहे.
बरं, राज्य शासनाला
यानंतर जर आमची तरीही मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही वोट फॉर ओ पी एस अभियान राबवलेलं आहे, जे लोकसभेला दिसलेलं आहे. आता विधानसभेला देखील आम्ही जोरदारपणे वोट फॉर ओ पी एस अभियान राबवणार आहोत. आम्ही आणि आमच्या कुटुंबातली, आमच्या आप्तेष्टांची, आमच्या नातेवाईकांची जी मतं असतील ती ओ पी एसला समर्थन देणारी, ओ पी एस देणाऱ्या सरकारला आम्ही ती आमची मतं देऊ.
राज्य शासनाला तुम्ही आतापर्यंत
धरणे आंदोलनामध्ये धरणे आंदोलनामध्ये कुठल्या कुठल्या विभागाचे कर्मचारी सहभागी झालेले आहेत?
आमच्या दोन हजार पाच नंतर सर्व कर्मचारी, अगदी केंद्र सरकारचे दोन एक जानेवारी दोन हजार चारचे कर्मचारी, चार नंतरचे कर्मचारी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आरोग्य, महसूल, अगदी पोलीस सुद्धा आहेत, परंतु त्यांना प्रत्यक्ष सहभागी होत नाही येत नसलं तरी ते सुद्धा आमच्यासोबत आहेत. हे सर्व कर्मचारी आहेत.
राज्यातील किती लो- संख्या जे कर्मचाऱ्याची आंदोलनामध्ये सहभागी आहे?
राज्यामध्ये पाच लाख कर्मचारी आम्ही सहभागी आहोत या आंदोलनामध्ये.
आज इथे आज इथे किती संख्येने लोक आलेले आहेत?
आज या ठिकाणी हजार ते बाराशे संख्येला उपस्थित आहे आपल्याकडे.